समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. क्रांतिसिंह ज्येष्ठ नागरिक संघ कुंडलची मासिक सभा 30 ऑक्टोबर 2025 रोजी ऑक्टोबर महिन्याची मासिक सभा संस्थेच्या विरंगुळा भवन येथे संपन्न झाली. या मासिक सभेची सुरुवात साने गुरुजी यांच्या प्रार्थनेने झाली. त्यानंतर मयत सभासद व इतर मयत व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष मोहनराव पवार यांनी सर्वांचे मनापासून स्वागत केले. सचिवांनी मागील महिन्याचे इतिवृत्त वाचन केले. त्यास सर्वांनी एकमताने सहमती दर्शवली. संस्थेच्या ज्या सभासदांचे वाढदिवस ऑक्टोबर महिन्यात आहेत त्या सर्वांना हार पुष्प देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना साखराळेचे संचालक प्रकाश रामचंद्र पवार बापू, मामासाहेब पवार, सत्यविजय बँकेचे माजी व्हाईस चेअरमन दिलीपराव नलावडे, क्रांतिसिंह ज्येष्ठ नागरिक संघ कुंडलचे संचालक नामदेव पांडुरंग लाड, देविदास वामन दुधाने तसेच नवीन सभासद झालेबद्दल मारुती पांडुरंग सावंत यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर सत्कार मूर्तींनी आपले मनोगत व्यक्त करताना संस्थेस शुभेच्छा दिल्या व कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. उपस्थितांचे आभार DB लाड यांनी मानले.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.